आजच्या या आध्यात्मिक प्रवासात आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ऐकणार आहोत संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक 34, जो आपल्या दैनंदिन जीवनातील वर्तन, नियम, सदाचार आणि भगवंताच्या स्मरणाचा महत्वावर अत्यंत सुंदर भाष्य करतो. हा अभंग फक्त शब्द नाहीत, हे आपल्याला कसं जगायचं, कसा विचार करायचा, कसं मन शुद्ध ठेवायचं याचे मार्गदर्शन आहे. चला तर मग अभंगाचा अर्थ समजून घेऊया. जया नाही नेम एकादशी व्रत, जाणवे ते प्रेत सर्व लोकी. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या आयुष्यात एकही नियम नाही, नित्यप्रमाण नाही, शिस्त नाही, विशेषतः एकादशी सारख्या साधं नियमाचं व्रतही नाही, तर तो माणूस जिवंत असला तरी निरर्थक आहे, म्हणजेच प्रेतासारखा. दैनंदिन जीवनातील अर्थ त्याचा. आणि आज अनेक लोक म्हणतात, काही नियम पाळले तरी चालतं, जीवन म्हणजे खाणं पिणं आणि मजा. पण जीवनाला दिशा मिळवण्यासाठी थोडा नियम, थोडी शिस्त, थोडं संयम आवश्यकच आहे. जसं शरीराला रोज सूर्यप्रकाश आवश्यक, तसंच मनाला नियम आवश्यक असतात. तयाचे वय नित्य काळ निहिता हे रागे दात खायक राग करा. ज्यांच्या आयुष्यात नियम नाहीत, शिस्त नाही, असा माणूस पाहून काळ म्हणजे वेळ, नियती, निसर्ग देखील रागावतो. म्हणजे त्यांचं आयुष्य विफल होतं, त्यांचा वेळ वाया जातो. सकाळी उशिरा उठणारा, काम वेळेवर न करणारा, रागाने बोलणारा, देवधर्म भक्ती विसरणारा, अशा व्यक्तीचं जीवन नेहमीच गोंधळलेलं असतं. असं आयुष्य म्हणजे काळाने राग केलेलं आयुष्य. जयाद्वारी तुळशी वृंदावन नाही, ते स्मशानगृह जाना. ही ओळ खूप खोल आहे. ज्यांच्या घरांच्या दारात तुळस नाही, जिथे वातावरणात पवित्रता नाही, आरती भक्तीचा सुगंध नाही, ते घर घर नाही, स्मशानासारखं आहे. एखाद्या घरात तंटे, चिडचिड, निंदा, भांडण असे वातावरण असते तर अशा वातावरणात कोणीही सुखी राहत नाही. तुळस म्हणजे पवित्रता, शांती, आरोग्य आणि भक्ती आहे. जे कुळी नाही एकही वैष्णव, त्यांचा बुडे भवन नेंदी तापा. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या कुटुंबात एकही व्यक्ती सदाचारी नाही, भक्ती करीत नाही, नामस्मरण नाही, सद्गुणी नाही, ते कुटुंब तापात बुडते. काही घरात पैसा भरपूर असतो, पण सुख नसतं, शांतता नसते, नाती तुटलेले असतात. त्याचं कारण काय? भक्ती, सद्गुणाचा अभाव.
विठोबाचे नाम नुच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष ते कुंड चमकांचे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या तोंडातून विठोबाचे नाम उच्चारलं जातं ते तोंड म्हणजे पवित्र कुंड, जेथे गंगा स्नानासारखी शुद्धता निर्माण होते. विठ्ठल विठ्ठल राम कृष्ण हरी हे शब्द उच्चारले की मन शांत होते, घरात देखील शांतता येते. तुका म्हणे त्यांचे काष्ट हात पाय, कीर्तन न जावे नव हरीचिया. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचे हात पाय काष्टासारखे म्हणजे निष्क्रिय, भक्तीसाठी वापरले जात नाही, त्यांचं जीवन निरर्थक आहे. माणसाने काही नवीन शिकावं. कीर्तन, भजन, नामस्मरण ही गोष्ट रोज नवीन होते. एका गावात दोन घरे होती. पहिलं घर शांतता, तुळस, आरती, प्रेम, भक्ती, नाती घट्ट, घर आनंदी. दुसरं घर होतं तंटे, भांडण, वाईट शब्द, राग. एके दिवशी गावकरी म्हणाले, पहिल्या घरात इतका आनंद कसा? मालक हसत म्हणाला, आम्ही घरच्या दारात तुळस ठेवतो. आम्ही रोज काही मिनिटे नामस्मरण करतो. आम्हाला नशिबाने सुख मिळालं नाही, भक्तीने मिळालं. दुसऱ्या घरातील लोकांना कळलं, समृद्धीपेक्षा शांतता भक्तीतून मिळते. तर हा अभंग आपल्याला शिकवतो, नियमाशिवाय जीवन व्यर्थ आहे. घरात भक्ती असल्यास दैवतांचे वास असते. घर नसते पैशाने तर शांततेने असते. तुळस, नाम, सद्वर्तन याच्यापासून घर पवित्र करते. विठोबाचे नाम घेत तर की मन शुद्ध होते. जर तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.